ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण ऐतिहासिक क्षण म्हणजे ध्वजारोहण माननीय नामदार सुद्धा महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री व ठाणे जिल्हा ध्वजारोहण करीत आहेत हा क्षण आनंदाचा हा क्षण गौरवाचा हा क्षण अभिमानाचा

वर्धापन दिन संपूर्ण देशामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो सातारा जिल्ह्याला पोर वारसा आणि एक ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे छत्रपतींची राजधानी असणारा हा सातारा जिल्हा निसर्ग सौंदर्यानं लटलेला ऐतिहासिक किल्ल्यांची परंपरा असणारा धार्मिक स्थळांचा वारसा असणारा सैन्य दलातील उज्ज्वल परंपरा असणारा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगळ्या प्रकारचं काम करून आपल्या जिल्ह्याचा एक वेगळा नावलौकिक निर्माण करणारा असा हा आपला सातारा जिल्हा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला संधी दिली मी स्वतःला भाग्यवान समजतो एवढी मोठी परंपरा असणाऱ्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन प्रशासनामधल्या माझ्या सगळ्या अधिकारी सहकार्याला बरोबर घेऊन जिल्हावासियांचा विकास परिपूर्ण करण्याचा प्रयत्न हा माझ्या परीनं गेली दोन अडीच वर्ष करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे मी मगाशी म्हटलं तस निसर्ग सौंदर्य आपल्याकडे आहे या ठिकाणी जलसंपदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोयनेचं धरण ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाते एकशे पाच टी एम सी कॅपॅसिटीचा असणारा हे धरण राज्याला दोन हजार मेगावॅट वीज हायड्रो पॉवरचे तयार करणारा एक अत्यंत किफायदेशीर प्रकल्प हा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे उरमडी असेल मराठवाडी असेल बलकवडी असेल नीला देवगरचा प्रकल्प असेल असे अनेक मोठे प्रकल्प आहेत टेम्पो योजना असेल की ज्या माध्यमातन शेतीला वाढवाई पाणी देण्याचं काम या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण केलं सांगितलं निसर्ग सौंदर्यानं बहरलेला आपला जिल्हा आहे लोकप्रिय मुख्यमंत्री प्रे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा या जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी त्यांनी आग्रह भूमिका घेतली मला आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले आणि कोयना जलपर्यटनाचा आम्ही आराखडा तयार केला माननीय मुख्यमंत्री महोदयांना तो सादर केला त्याला मंजुरी मिळाली आणि पहिल्या टप्प्याच्या उन्हावणे वॉटर स्पोर्ट्सचं काम देखील या ठिकाणी आपण सुरू केलं आज जागतिक दर्जाचं स्कुबा रायडिंग असेल वॉटर स्पोर्ट्स असेल जंगल ट्रेकिंग असेल जंगल सफारी असेल हे बुनावण्यापासून चा चा की कोयनेच्या धरणाच्या भिंतीपर्यंत पाच सहा किलोमीटर जी काय मर्यादा घालून दिलेल्या जी बसून त्या मर्यादेत राहून आपण त्या सुद्धा सगळ्या बाबी या ठिकाणी मंजूर केलेल्या आहेत त्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे मला आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षणावरती भर दिला आपण शहरात बघतो आपण आज इंग्लिश माध्यमांच्या मराठी माध्यमांच्या किती चांगल्या दर्जाच्या शाळा शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात पण खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये डोंगरी दुर्गम भागामध्ये अशा शहरासारख्या शाळा मराठी शाळा माध्यमांच्या जे प्राथमिक शाळा आपली जिल्हा परिषदेची आपण म्हणतो त्या दर्जाच्या शहरातल्या शाळांसारख्या माझ्या ग्रामीण भागातल्या शाळा झाल्या पाहिजेत म्हणून आपण मॉडेल स्कूलची एक संकल्पना या जिल्ह्यामध्ये राबवली दोनशे पंचवीस प्राथमिक शाळा जिल्ह्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये के समावेश केल्या बऱ्याचशा शाळांचं काम या ठिकाणी सुरू झालं त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या जिल्ह्यामधली शासनाची जिल्हा परिषदेची तिथं सुद्धा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शहरात जसे उपचार मिळतात किमान त्या सोला मॉलाचे तरी उपचार त्या जुडीचे तरी उपचार हे आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मिळाले पाहिजे म्हणून स्मार्ट पी एस सी, सी, आए, सी पाहिला कट्र, पाहिला कट्र ही सुद्धा सा योजना मी पालकमंत्री झाल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आपण सुरू केली त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ जेवढ्या पी एस सी जिल्ह्यामध्ये आहेत त्यातल्या नव्वद टक्के पी एस सी आपण पहिल्या टक्के पहिल्या टप्प्यामध्ये कव्हर करण्याचं काम केलं मला हे सांगायचं एवढ्या सध्या आहे की हा जिल्हा मी जसं म्हटलं ऐतिहासिक परंपरा आहे नैसर्गिक संपदा आहे तस वेगळ्या विकास कामांचं मॉडेल सातारा जिल्हा असला पाहिजे हा प्रयत्न पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली करण्याचा मी सतत या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आपण शहरामध्ये एक नव्यानं हळव दिवशी आपण कारगिल दिवस साजरा केला आणि स्वातंत्र्य सैनिकांनी निवृत्त जवानांनी त्या ठिकाणी सांगितलं की तू पुढं पंधरा ऑगस्ट असेल सव्वीस जानेवारी असेल असेल पालकमंत्री पहिल्यांदा शहीद जवानाचं जे स्मारक आपण हुतात्मा स्मारकाच्या बाजूला नवीन साताऱ्यामध्ये केलेलं आहे त्याला अभिवादन करून आले पाहिजे या वर्षीपासून पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना कोव्यावरती के अभिवादन केलं शहीद जवानांना त्या स्मारकामध्ये जाऊन अभिवादन केलं आणि आज आपण पहिल्यांदा तो नवीन पद्धत आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केली खूप मोठं भाषण या ठिकाणी मी करणार नाही आता परवाच्या दिवशी जी एक नवीन योजना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारला आणली त्याचा जिल्ह्याचा शुभारंभ अठरा तारखेला मुख्यमंत्री मागील आणखी बहिणी योजनेचा आपण साताऱ्यामध्ये सैनिक स्कूलच्या जवळवरती दुपारी साडे बारा वाजता पडतोय पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला आपण माझ्या बहिणीला माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आपण वाहिन्यांवरती पाहिला असेल काही महिलांना त्यातला पहिला हफ्ता काल त्यांच्या बँक खात्यावरती जमा देखील या ठिकाणी झाला मला या ठिकाणी काही राजकीय भाष्य करायचं नाही पण यावर चांगलं काम करत असताना काही लोकांनी ह्या योजनेवरती ठिकाणी म्हणजे हे तात्पुरतं घेणार आहेत पुढं काढून घेणार आहे मला नम्रपणानं हे सरकार महायुतीचं फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच कटिबद्ध असणारं सरकार आहे एकदा निर्णय घेतला एकदा घोषणा केली की शंभर टक्के त्याची अंमलबजावणी करण्याचं काम राज्याचे कर्तबदार लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदेसाहेब माननीय शिंदे नेतृत्व खाली आम्ही सगळे जण करतोय उल्लेख केला पाहिजे जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले जिल्ह्याच्या विकास कामासाठी सततच सहकार्याची भूमिका घेतात लोकप्रतिनिधी म्हणून आमचे राजकीय विचार वेगळे असतील आमचे राजकीय पक्ष वेगळे असतील परंतु जिल्ह्याच्या विकासा विकासासाठी म्हणून जेव्हा आम्ही एकत्र बसतो तेव्हा आमचे राजकीय सगळे विचार बाजूला सांगून जिल्हा पुढं कसा येईल आपल्याला याच्यासाठी सगळे राजकीय पद्धतीत बाजूला सारून आम्ही सगळे हातात हात घालून जिल्ह्याच्या विकासासाठी काम करतो माझ्या प्रशासनाचं आवर्जून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी असतात परंतु जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि गावाखाली काम करणारा आमचा कोटवाल असेल शेवटच्या स्थळावर काम करणारा आमच्या ग्रामपंचायतीच शिपाई असेल ही सगळी यंत्रणा लोकांनी मुख या ठिकाणी आम्ही सगळेजण सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी काम करतोय आज जिल्ह्याचा विकासाचा पाडा वाचण्याचीही वेळ नाही परंतु जरूर आम्ही जिल्ह्यात नक्कीच अमूलागळं बदल करण्याचा प्रयत्न ह्या दोन अडीच वर्षामध्ये केलेला आहे जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांचं सर्व जनतेचं सहकार्य आहे माध्यमांच्या प्रतिनिधींचा के उल्लेख केला पाहिजे त्यांच्या उल्लेखाशिवाय या सगळ्या कामाची पूर्ती पुढं पूर जाणार नाही जिल्ह्यातील माध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा नेहमीच विकासाच्या कामाला पाठबळ देणारे सहकार्य करणारे चांगल्या करणारे काढणारे जे कौतुकांचं कर्तव्य आहे मी परत एकदा सातारा जिल्हावासीयांना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या मान्य अजितदारांच्या वतीनं आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी व्यक्तीशः भारतीय स्वातंत्र्याच्या या वर्धापन दिनाच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय परिवार त्यांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की त्यांच्या कार्यामुळं त्यांच्या योगदानामुळं निश्चितपणे आजचे दिवस आपण पाहतोय सैन्य दलातल्या निवृत्त जवानांचा देखील या ठिकाणी आपल्याला आवर्जून उल्लेख केला पाहिजे त्यांनी शौर्य बजावलं आणि म्हणूनच हा देश एवढी प्रगती करू शकला सैन्य दलातले जवान आमच्या हुतात्म्य पसरलेले आहेत जे स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद झालेले आहेत त्या सर्वांना विनम्र या ठिकाणी अभिवादन करतो आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आपली नजा घेतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र